ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ जयंती उत्साहात साजरी. हजारो भाविक सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात नदीवेस नाका येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित येथे श्री स्वामी समर्थ जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने दिवसभरात विविध आध्यात्मिक सेवा करण्यात आल्या.
नदीवेस नाका येथील आध्यात्मिक केंद्रात सकाळी आठ वाजता भूपाळी आरतीने उत्सवाला प्रारंभ झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर षडोपचार अभिषेक केल्यानंतर हवनयुक्त श्री स्वामी याग संपन्न झाला. साडे दहा वाजता नैवेद्य आरतीनंतर भाविक सेवेकऱ्यांनी मांदियाळीचा सामुदायिक सहभोजन आनंद घेतला. दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप व श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पोथीची वैयक्तिक सेवा करण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या आरतीने उत्सवाची सांगता झाली. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित नदीवेस नाका येथील सेवा केंद्रात महाराजांची त्रिकाळ आरती व मानवीय जीवनातील कोणत्याही समस्येवर ईश्वरीय सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन अखंडित चालू असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन सेवा केंद्राच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.